मी ॲडव्होकेट विद्युल्लता कांतीलाल तातेड. जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने मी सर्व महिलांना प्रथम शुभेच्छा देते. आणि महिला म्हणजेच नारी हिच्यातली जी काही शक्ती आहे ती जर प्रत्येक महिलेने ओळखली तर ती फार अप्रतिम असं काम करू शकते. कुठलंही काम असो, ते मला काम आहे या स्वरूपात न पाहता ते जर ती प्रेमाने करत असेल, जसा ती स्वयंपाक करते तोही जर तिने प्रेमाने केला तर तो निश्चितच खूप चांगला होत असतो. तर आपण जे काही काम करत असतो त्या प्रत्येक कामावर प्रत्येक स्त्रीने प्रेम केलं पाहिजे की अरे हे काम मी काम करते ह्या भूमिकेतनं न जाता तिने ते मला ते कसं चांगलं करता येईल ह्या दृष्टीने तिने ते केलं पाहिजे. आता मी स्वतः ॲडव्होकेट आहे. माझ्या ऑफिसमध्ये मी सर्व 14 आम्ही लेडीज आहोत. सर्व स्टाफ आमचा लेडीजचाच आहे. लेडीज असतानासुद्धा आम्हाला कधीही कुठल्याही कामात अडचण येत नाही, कारण प्रत्येकाला ते काम आपलं समजून करायचं आहे. म्हणून प्रत्येकाने जर हे समजलं की आपलं काम आहे आणि ते आपल्याला खूप चांगलं करायचं आहे, प्रत्येक स्त्रीने तिची पूर्ण ताकद वापरून जर केलं तर काम खूप सुंदर होतं. पैसे कमावणं हा दुय्यम भाग असतो आणि ह्यात एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की तुम्ही काहीतरी कमावताय, बाहेर जाऊन काम करताय, हे तुम्ही तुमच्या स्वतः करता करताय, कुटुंबावर उपकार करण्याकरता किंवा कोणाला तरी तो अभिमान किंवा मुजोरी किंवा माज दाखवण्याकरता नाही करत आहात. तुम्ही तुमच्या आनंदाकरता करताय. तर त्यामुळे घरात असताना किंवा तुमच्या संबंधित लोकांना, तुमच्या नातेवाईकांना, तुमच्या परिवाराला तुम्ही कधीही त्याचा माज दाखवू नका. मी हे करते म्हणजे कोणावर तरी उपकार करते असं नाही आहे. मला स्वतःला त्याच्यातनं आनंद मिळतो म्हणून मी काम करते. पैसा काम केल्यानंतर मिळतच असतो. तर त्यामुळे प्रत्येकीने काही ना काहीतरी काम करावं. आपल्या दारातली जशी चार जाईजुईची फुलं जरी असतील, बाजारातून आणलेल्या फुलांपेक्षा ती चार फुलं जशी महत्त्वाची असतात, तसंच आपण जे काही कमवत असतो ती कमाई आपल्याकरता खूप महत्त्वाची असते. पण त्याचा आपण अभिमान बाळगू नये. कुटुंब व्यवस्थाही आपण सांभाळलीच पाहिजे आणि ती सांभाळून आपला विकास केला पाहिजे. घर शांत असेल, कुटुंब शांत असेल, परिवारातून तुम्हाला सपोर्ट असेल तर तुमचा विकास जास्त चांगला होतो. छोट्या छोट्या गोष्टींवर अटकू नका. जसं मोबाईलमधून आपण गोष्टी डिलीट करून टाकतो, तशा मनातूनही ज्या चुकीच्या गोष्टी आहे त्या डिलीट करा, आपल्या कामावर फोकस करा आणि स्वतःचा विकास साधा. परत एकदा सर्व महिलांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.